जीवन गौरव पुरस्काराने डॉ. न.म. जोशी यांचा सन्मान. शिक्षण व साहित्य क्षेत्रातील मोलाच्या योगदानाबद्दल 91व्या वर्षी पदार्पण करणारे ज्येष्ठ साहित्यिक व शिक्षक डॉ. न.म. जोशी यांना आदेश जैन फाउंडेशनतर्फे जीवन गौरव पुरस्कार 2026 प्रदान करण्यात आला. कर्म हीच पूजा हा जीवनमंत्र देत कोणतेही काम मनापासून करण्याचा सल्ला त्यांनी सत्काराला उत्तर देताना दिला. साहित्य सेतू व ज्ञानसेतू विभागाअंतर्गत आयोजित या सन्मान सोहळ्याचे अध्यक्षपद मूर्तिशास्त्राचे अभ्यासक डॉ. गो. ब. देगलूरकर यांनी भूषवले. त्यांच्या हस्ते डॉ. जोशी यांना मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल व अक्षरधन देऊन गौरविण्यात आले. हा पुरस्कार माझ्यासाठी पद्म पुरस्काराइतकाच महत्त्वाचा आहे, अशी भावना डॉ. जोशी यांनी व्यक्त केली. कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवर, साहित्यिक व रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ईशस्तवनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली, तर सूत्रसंचालन विजय यशवंत सातपुते यांनी केले. आयोजन आदेश जैन फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ. मृणाल जैन यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. CT India News.